तर नितीन गडकरींच्या कुटुंबात घरगुती गणपतीची स्थापना अनेक वर्षांपासून होते. यंदाही बाप्पाची मूर्ती विराजमान झालेली आहे. मात्र गडकरींच्या घरी 5 चिमुकल्या भावंडांनी एकत्र येऊन पंचरत्न गणपतीची स्थापना केली आहे. घरच्या वरच्या मजल्यावर एका मोकळ्या खोलीत चिमुकल्यांचे पंचरत्न गणपती विराजमान झाले. पाचही भावंडांनी एकत्रित येत त्यासाठी वर्गणी गोळा करत बाप्पाला घरी आणलेलं आहे. तसंच सुंदर अशी सजावट केलेली आहे. विशेष म्हणजे चिमुकल्यांच्या या गणेशोत्सवात त्यांचे आजोबा आणि केंद्रीय मंत्री नितीन गडकरी हे प्रमुख पाहुणे होते. तर गडकरी कुटुंबातल्या लहानग्यांचा हा पंचरत्न बाप्पा आणि लहानग्यांशी बातचीत केली आमचे प्रतिनिधी अमर काणे यांनी.
आपण आता होते केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांच्या निवासस्थानी आणि त्यांच्या घरी त्यांच्या नातवंडांनी गणेशाची स्थापना केली आहे. खरं तर वेगळं वैशिष्ट्यपूर्ण असं आहे. खरं तर नितीन गडकरी यांच्याकडे विधिवत पूजा करत बाप्पांची स्थापना होतेच आहे, पण त्या व्यतिरिक्त नातवांनी स्वतः मंडळ स्थापन करून बाप्पाची स्थापना केलेली आहे. गडकरी यांच्या स्नुषा आपल्यासोबत आहे. वहिनी, खरं तर वेगळासा उत्साह सगळ्या मुलांमध्ये तुमच्या आणि पुतळ्या पुतळींमध्ये दिसून येतोय. काय कल्पना आहे नेमकी या मागची आणि काय सांगाल?
मुलांना स्वतः एखादा इव्हेंट म्हणा किंवा एखादी गोष्ट मॅनेज करता यावी म्हणून त्यांना ही कल्पना सुचवली होती. त्यांना ती खूप आवडली आणि ते आता ते सगळं करतात आहे. त्यांनी सगळ्यांकडनं, फॅमिली मेंबर्सकडनं पैसे जमवले, डेकोरेशन स्वतः केलं, थीम स्वतः ठरवली की स्पेस थीम आहे. त्याच्यानंतर त्यांनी जे लेगोज स्वतः बनवलेले आहेत ते त्यांनी तिथे ठेवले. तर स्वतः त्यांनी रोजचा प्रसाद काय राहील आणि हे सगळं त्यांनी ते स्वतः ठरवतात आहे.
किती जण तुमच्या मंडळात आणि काय काय कार्यक्रम आहे 5 दिवस?
5 आहे, गाणं आहे, त्याच्यानंतर आरती खूप काही आहे, डान्स खूप आहे.
तर हे सगळे आहे अगदी तुझी छोटी बहीण पासून सगळ्या आदरणीय आहे. काय कसं आहे गणपती बाप्पा मोरया, आज उत्साह एकदम मस्त. हो, काय सांगशील बेटा, आज छान वाटतंय बाप्पा आले घरी?
खूप छान वाटतंय. मला इमॅजिनच नाही होत आहे की म्हणजे आम्ही आमचा वेगळा एक गणपती बसवू शकलो. त्याच्यामध्ये आम्ही खूप डिपार्टमेंट्स केले, त्याचे हेड्स बनवले आणि म्हणजे तसं म्हणू तर मी प्रसादाची हेड होती, पण मी काही केलं नाही, माझ्या बहिणीच केलं जे काही केलं. आणि हिने पण खूप मदत केली आम्हाला मूल बनवण्यामध्ये.
सानवी, तुझं नाव?
माझं नाव सानवी आणि हिचं नाव कावेरी.
अच्छा, तुम्ही दोघींनी पण खूप काम केलं. काय किती दिवसापासून सगळे कामं करतोय?
हो, आम्ही 4 तारखेपासनं, आम्ही 4 तारखेला सुरू केलं आणि 4 तारखेलाच आमचं काम संपलं, कारण की आम्ही 3 तारखेला भरपूर सारं करून ठेवलं होतं.
नितीन गडकरी यांच्याकडनं परवानगी घेऊन या सगळ्यांनी ही स्थापना केलेली आहे आणि प्रचंड असा उत्साह सगळ्यांमध्ये दिसून येतोय. झी मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट रत्नशील सातपुतेसह अमर काणे, नागपूर.